हे सगळं मागे ठेवायचं नाही.
हं.
ही बॅग आणि ते आणू.
हो हो.
थोडं मी ठेव.
नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जायचं आहे चिखलोळला, आमच्यासोबत आहे, तर चला सोबत असा आणि लगेचच यायचं आहे दोन तीन दिवसांनी. खैरनार सर आले ते वाढदिवसासाठी आणि कसं आहे तिकडे पण ना झाडं वगैरे आहेत आपले, तर तिथे पाणी वगैरे पण द्यावं लागतं ना. दीदी पण इथे जवळच राहते, मग तिला घ्यायला जायचं आणि इथून मग तिच्या घरी जाऊ आम्ही. आणि म्हणजे तिच्या घरी तर नाही जाणार वरती, पण खाली ती येईल बिल्डिंगच्या, तिथून घेऊन घेऊ तिला.
तुझं हा आलो आलो. फिरावं लागेल ना निकू?
कॉल तर करून दे पहिले म्हणजे.
हं?
कोण आहे? खाली गेलं बाबा बिंदू.
नाही होते खाली.
चिकडी नाही हो.
नाही, ती विंडो नाही खाली होत. हा, झाली झाली. तिकडची होत नाही का तिकडची होत नाही काय माहिती.
आर्या आली, आर्या दिसत नाही अंधारात. आर्या आ दिसली, आर्या दिसली दिसली.
किती वाजले? साडेसहा झाले ना.
ओहो, हाय म्हण सगळ्यांना.
तिला खरं तर झोपलेलंच न्यायचं होतं, कारण आम्ही अगदी सकाळी पाच वाजताच निघालेलो आहोत.
हे होत नाही.
बाबा, माझ्या गाडीला एवढं मोठं सनरूफ आहे, एवढं मोठं सनरूफ आहे माझ्या गाडीला.
काय आहे? हो का?
आर्या पोपट काय म्हणते, माझ्या गाडीला मोठं सनरूफ आहे म्हणे.
हा?
दीदी म्हटली ही जोगेश्वरी मिसळ आहे ना खूप फेमस आहे म्हणे, माझ्या नातवाला म्हणजे अद्वैतला पण खूप आवडते. तर इथे म्हणे आपण आता ना जेवणाच्या सारखंच आता जेवण करून घेऊया, म्हणजे घरी जाऊन स्वयंपाक करायचा काही ताण नाही राहणार म्हणे, आता इथेच खाऊन घेऊ म्हणे, वेळ पण झाली होती.
हाँ, आप क्या खा रहे हो?
मटकी कुठे आहे? ही मटकी आहे का?
आपने डब्बा लाया है घर से?
हा.
एक एक मिनिट आहे, खाताना घ्या.
मग तू इथे बसली होती मम्मी जवळ.
थांबा मा हो काय. आर्यासाठी काय आणलंय? तूप गुळ पोळी.
तूप गुळ पोळी.
वाव, मस्त मजा आहे आर्याची. आर्यासाठी ना सकाळी दीदीने उठून ना गुळपोळी करून आणलेली होती. तिला बाहेरचं वगैरे काही जास्त देतच नाही ना म्हणजे. आता चिखलोळच्या रस्त्याला आलेलो आहोत. कांद्याचं पीक आहे मस्त, हे अन्नदादाचं शेत आहे आणि पुढे आहेत आमचे सगळे, आमचीच भावकी आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते. रस्ता पण छान आता तयार झालेला आहे बरं का. आणि आता फक्त डांबर वगैरे टाकलं का मस्त असा कडक रस्ता तयार होऊन जाईल आणि जा यायलाही भारी होईल बरं का. वाव, किती छान वाटतं ना. आणि बघा आपले हे पाहुणे आता गाडीतून उतरतायत.
अगदी पुण्याचे पाहुणे.
पुण्याचं पाहुणे.
ही बघा हिरोईन उतरते. गॉगल लावा. आहा, दिखाओ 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 जल्दी. ओहो, हो ते बघ ते बघा आता बाबांचं गार्डन बघा किती छान झालेलं आहे.
मम्मा बघ, मी त्यांना पण बघू शकतो.
खैरनार सरांची खूप इच्छा आहे या झाडांना ना मस्त असा झोका बांधायचा, नातवं खेळतील, मोठा असा हौद आहे तिथे मस्त स्विमिंग पूलसारखं खेळतील, मातीत लोळतील. अशा म्हणजे ना शहरातून ते इकडे येतील, धावतील आणि त्यांना हा पण परिसर जर बघायला मिळाला असला तर तेही म्हणजे मातीशी जुळून राहतील असं त्यांचं कायम वाटतं त्यांना.
वाव, तुळस आहे का काय?
बघ ना, <laughs> रोज काढा करता बाबा.
दीदींना तुळस बघून खूप आश्चर्य वाटलं, तिला खूप मोठी इथून तिथून पसरलेली आहे आणि रोज काढा करतात खैरनार सर.
वा
का बरं काढला?
डेंगरी खाल्ली, मुळ्याच्या शेंगा.
मुळ्याच्या शेंगा
वा वा वा.
मस्त.
फुटलं बघ याला पानं,
हा
त्याला पानं फुटत नव्हते ना, किती पानं फुटले बघ.
फुटले ना. हो, अरे बापरे, खूप फुटला.
हा पण फुटला आता.
खैरनार सर म्हणे आंबा बघ किती फुटला आहे, तर खरंच खूप फुटलेला आहे बघा, पानोपान झालेला आहे आता.
हम्म.
म्हणजे छोटंसं झाड होतं ते मी गेली त्यावेळेस, आता मला जवळजवळ तीन आठवडे झाले.
अरे बेटा, दीदीला खूप नवल वाटतंय.
छान वाटतं ना.
काय वाटतंय दीदी?
काय नाही.
आ
अजून घरात पण गेलो नव्हतो ना, आमच्या गप्पा चालूच होत्या. आणि अण्णा दादा सुनीता सगळे भेटायला आले. त्यांना ना खूप असं म्हणजे मुलींचं याला भर खूप कौतुक आहे.
तो आर्या आहे का? अरे मी ओळखलं नाही ना मग तुला मी.
दादा दीदीपेक्षा मोठा आहे, पण सुनीता ना म्हणजे त्याची बायको दीदीपेक्षा लहान आहे वयाने, तर ती पाया पडतेच म्हणजे. आणि आपल्याकडे तसं असतंच ना, नंदाभाषांचा पाया पडला जातो आपल्याकडे, लहान असो की मोठी असो.
हातपाय वगैरे धुतले आणि त्यांना चहा ठेवला, दूध पहिले तापायला ठेवलं. आर्यासाठी थोडासा नाश्ता बनवला, फक्त तिलाच खायचं होतं, आम्हाला कोणाला जेवायचंच नव्हतं, मग काही नाही जेवलो.
आत्याला घ्यायला.
आणि नंतर माझा नातू आम्हाला घ्यायला आला. तर संध्याकाळी तिकडे जेवण होतं ना आम्हाला, तर दीदीसाठी मग गेलो. मग तिकडे जायची तयारी पण करायची होती. आर्याला थोडंसं खाऊ पिऊ घातलं आणि मग निघालो. पण गावाकडे कसं आहे, लवकरच अंधार पडतो आणि लवकर आवरलं पण जातं ना, लाईटाचा काही भरोसा नसतो, त्यामुळे ना लवकर लवकरच सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतात.
चल आपण भेटायला जाऊ.
दीदीताई कसं सहा महिने असं सात आठ महिन्यातनं एकदा त्या गावाला येतात ना, मग आणि आप्पांना कसं आहे पॅरालिसिस झालेला आहे, मग त्यांना भेटल्याशिवाय जायचं नाही, कारण आल्या तर एकच दिवस राहतात ना त्या. आणि माणसाचा काय घडीचा घटका आहे, कसं आहे वयस्कर लोक असले ना भेटघाट करून घ्यायची. आणि त्यासाठीच आम्ही थोडंसं लवकर गेलो, म्हटलं लाईट वगैरे जाते, पण नेमकं तेच झालं, लाईट गेली होती, अंधारातच सगळं. म्हटलं नंतर काही मी शूटिंग नाही केलं.
इकडे आण आता उद्या म्हणले. चिखलोळ गावात सुद्धा बघा अमेझॉन वरून आपण मागवलंय bed
Bombay dyeing bedsheet.
Bombay dyeing, Bombay डाईंगचं bedsheet
Bombay dyeing bedsheet. आणि ही बेडशीट
हे बघा, अमेझॉनवरून आलेले आहे. माझ्या लहान मुलीने पाठवलेले.
कोणी पाठवलं? कुठे आहेत तुम्ही?
ला माझ्या लहान मुलीने पाठवलेले अमेझॉनवरून.
अमेझॉन वरून.
आता एकेकाचं येत आहे.
<laughs> खैरनार सरांना ना बॉम्बे डाईंगच बेडशीट आवडतं, मग त्याच्यामुळे ना त्या ताईने म्हणजे लहान मुलीने आमच्या नाही बघा अमेझॉन वरून मागवलं.
एकेकाचं. येस, बेडशीट आवडतं मला. हे बघा, बॉम्बे डाईंग एकच नंबर.
हा माझा प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, पण आमच्याही गावात ॲमेझॉनचे पार्सल यायला लागले हे मी आपल्याला शेअर केलेले आहे. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.